नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा अंदाज 8 जून ते 13 जून दरम्यानचा आहे. एकूण 5 दिवसाचा अंदाज आहे. एकूण सरासरी पाऊसमान ह्याच्यामध्ये 5 दिवसामध्ये दिलेला आहे मिलीमीटरमध्ये. तुम्ही पाहू शकता येलो कलर पिवळा, त्यामध्ये 40 ते 80 मिलीमीटरपर्यंत 5 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे त्या भागामध्ये. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव. आणि एकूण जर पाहिलं आपण तर हा दक्षिण महाराष्ट्रामध्ये एकूण चांगल्या प्रकारे पाऊस 80 ते 80%पेक्षा जास्त भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे. एकूण व्यापला जाईल तो पण ह्या मिलीमीटरमध्ये जाण्याची शक्यता आहे. पण इकडची जर उत्तर महाराष्ट्राची स्थिती जर पाहायची असेल तर आपल्याला खूप अजून हे पाहू शकता तेलंगणा या भागामध्ये पावसाची शक्यता आहे संपूर्ण भागामध्ये तोपर्यंत, म्हणजे 5 दिवसामध्ये संपूर्ण भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तेलंगणा, कर्नाटक, पुणे भागामध्ये पण देखील 5 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे संपूर्ण. रायगड. आणि हा व्हिडिओ अंदाज तुम्ही शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहिलं तर पेरणीचा कालावधी आहे. या पेरणीच्या कालावधीमध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस कशा प्रकारे पडणार आहे तो पाहू शकता. 5 दिवसामध्ये संपूर्ण भाग घेऊ शकतो किंवा काही भाग सोडू शकतो, हे आपल्या अंदाजामध्ये मुख्यत्वे आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, बीड, बीडमध्ये 20 ते 40 मिलीमीटर, जळगाव इथे पण 10 ते 20 मिलीमीटर. आता हे डॉट डॉट दिसत आहे गुलाबी कलरचा, हा संपूर्ण भाग पावसाने त्याच भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे का नाही, हा संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर असेल तर पूर्णतः जिल्ह्यावर पूर्ण कलर दिलेला जातो.
हे अशा प्रकारे पाहिलं तर आपण परभणी, जालना, संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यापासून जो उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये 5 दिवसामध्ये तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता, सर्वदूर मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता नाही ह्या 5 दिवसामध्ये. आणि आपण जर उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिलं आपण तर उत्तर महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, मुंबई, ठाणे या भागामध्ये संपूर्ण भागामध्ये ह्या 5 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. पण उत्तर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा या संपूर्ण भागामध्ये 5 दिवसामध्ये पाऊस पडेल याची शाश्वती अद्याप सध्या देऊ शकत शाश्वती नाही आहे, का अंदाज नाही आहे. यामध्ये फक्त पाहिलं आपण तर हे जे पूर्ण जे डॉट दिसत आहे त्यामध्ये कलर त्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. एकूण जर पाहिलं तर 50%च भूभागामध्ये साधारण अंदाज आहे, 50%च भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि उर्वरित 50% भूभागामध्ये पावसाची शक्यता थोडी कमीच दिसून येत आहे. तर पेरणी करणं थोडंफार धोक्याचं दिसू शकतं, मात्र 13 तारखेपासून पुढे या भागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पण तुम्ही तात्पुरती पेरणी स्थगित करू शकता की जे अजून 2-3 दिवस म्हणजे 11 तारखेपासून पुढे पेरणी सुरू करण्यास काही हरकत नाही 11 तारखेपासून पुढे. पण अजून 2-3 दिवस तरी अजून पेरणीच थोडं धोक्याची ठरू शकते जर सध्या जर पेरणी केली तर. तर काही ठिकाणी पेरणी साधू पण शकते, काही ठिकाणी पाऊस डेली दररोज पडू शकतो, काही ठिकाणी पाऊस अजून 4-5 दिवस पण येऊ शकत नाही, अशा परिस्थिती निर्माण होऊ शकते. एकंदर जर पाहिलं तर आपण मान्सूनचं जे वातावरण आहे ते थोडंफार कमजोर आहे आणि ते 13 तारखेपासून पुढे मात्र मान्सून थोडाफार प्रोग्रेस करण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हा अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.